महत्त्वाचं शिवजयंती होते आणि ही या मैदानात होते या गोष्टीचा आम्हाला आनंद नाही तर अभिमान आहे की गेल्या अनेक दिवसापासून सर्वसामान्य या सोसायटीतल्या लोकांची एक अपेक्षा होती आणि तशी ती अपेक्षा त्यांनी रुपालीताईंकडे निर्माण करण्याचं काम केलं होतं आणि त्याचा एक भाग म्हणून हे शिवजयंतीचा उत्सव आज या निमित्ताने होतो आहे.
मोर्शीमध्ये हा सुंदरसा कार्यक्रम होत आहे. हा दोन चार बॉटल ठेवा तुमच्या कन्याच्या कन्या.
आणि महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवरायांची जयंती ज्यावेळी होतो तो उत्साह आणि वातावरण आपण बघता, महिलांचा सहभाग त्यातून फक्त मजा नाही तर व्याख्यानमाळेच्या माध्यमातून पण देखील छत्रपती शिवरायांचा इतिहास लोकांसमोर आणि विशेषतः तरुण पिढीसमोर पण आणण्याचा एक अभिनव प्रयत्न मिळून करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून खरोखरच आनंद होतो आणि आम्ही विशेषतः मुंबईवरून याच कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी रुपालीताई आणि त्यांच्या सर्व सहकारींना, मी असेन, धनंजयजी असतील, सचिन भोसलेजी असतील, आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
खरं तर आजकालचं जे राजकारण आहे ते बघता त्यांना किती धडा घेण्याची गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं?
घ्यायलाच पाहिजे. जे महाराजांचं नाव घेतात आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने जी संस्कृती होती आणि या राज्याने ज्याला आपण महाराष्ट्र म्हणतो, का हा महाराष्ट्र म्हणतो, इतर राष्ट्रांपेक्षा पण देखील हा महान यासाठी आहे कारण ह्याच्यातली जी संस्कृती आहे ही शिवरायांची संस्कृती, संत तुकारामांची संस्कृती, अनेक असलेल्या ज्या साधू संतांची, बाबासाहेबांच्या विचारांची संस्कृती, ही जी संस्कृती सोडून जे काही गोष्टी आणि घटना होत आहेत त्यातून सर्वसामान्याच्या लोकांच्या समोर आता हा एक प्रश्न निर्माण होणार आहे की आपण या संस्कृती अशाच बघत राहायचं आणि संपुष्टात आणायची का ह्याच्यात जागृत राहून आपण पुढच्या कामामध्ये काम करायचं. तर मला वाटतं हे प्रत्येकांनाच लागू होणार आहे, काही व्यक्तिपुरता मर्यादित नाही, समाजासाठी देखील एक उपयुक्त पुढच्या कामामध्ये व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
एक एक शेवटचा प्रश्न, पवार पवार कुटुंबियांमध्ये सध्या जो वाद सुरू आहे त्यामध्ये आता सुनेत्राताई जे राजनी राजकारणात येत आहे आणि मुल मुलगा देखील उमेदवारी मागतो.
ते त्यांचा कार्यक्रम चालू आहे. नाही आता कुटुंब नाही, आता हा कुटुंब आता हा कुटुंबवाद नाही राहिलेला, हा राजकीय वाद झालेला आहे. योगायोगाने किंवा दुर्दैवाने ते कुटुंब वेगळे जरी झाले असेल पण हा राजकीय वाद आहे. आता हा राजकीय आहे आणि याला राजकारणातूनच मला वाटते लोकशाही पद्धतीने उत्तर एकमेकांना आपण देणं अभिप्रेत आहे. आणि मग लोकशाही पद्धतीने जे निवडणुकीला सामोरे जाणं कोणी असेल ती उपयुक्त गोष्ट आहे आणि त्या माध्यमातूनच देखील जनता ठरवेल.
एकाच कुटुंबात दोन दोन तीन तीन उमेदवार राहिले तर जनता ॲक्सेप्ट.
आता हे जनताला ठरवायचं आहे, जनतेला ठरवायचं आहे की बाबा त्यांनी कोणाबरोबर राहायचं, कोणी काम केलेलं आहे, कोणी काम केलं नाही. एक काळामध्ये जे संसदपटू चांगले आहेत म्हणून घेऊन त्यांचा गुणगौरव म्हणून गात होते ते आता त्यांच्या संसदीयपटू होऊन फक्त काय विकास होत नाही अशी भाषा पण करतायत. तर जन जनता बघते.
जनता इमानदारी लोकांना.